परभनी के एक न्यूज महाराष्ट्र जिंतूर राज्य स्तरीय समाज भूषण पुरस्कार व गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहत संपन्न परभनी गुरु रविदास चैरिटेबल ट्रस्ट परभनी व आदित्य सेवा भावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 24 ऑगस्ट रोजी शहर वी रघुनाथ सभागृ राज्य स्तरीय समाज भूषण पुरस्कार सोहत व गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रम संपन्न कार्यक्रमाचे कार्यक्रमानी आदित्य सेवाभावी संस्थे व्यंकटराव दुधम्बे परिषदे संजय खामकर लक्ष्मण दादा घुमरे शिवाजीराव लखवालाजी दुधम्बे वाम विष्णुपुरी कर अमोल वगमारे गंगामने गिर अरविंद लोनकर अंकुश जोगदंड रत्नाकर कामबे स्वागत अध्यक्ष गोपीचंद गुरव संयोजक अंकुश जोगदंड उपस्थित होते यावेठाई चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांच्या राज्यस्तरीय समाज देऊन मान्यवरांच्या हस्ते यावेठाई गौरव करण्यात आला स्मृतीचिन्ह प्रमाणपत्र त्यांना देण्यात आले गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट व आदित्य सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून विविध उपक्रम राबविले जातात त्याच्याच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम घेण्यात आला हाय मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते परभणी के एक न्यूज महाराष्ट्र जिंतूर बाबा राज के साथ चॅरिटेबल ट्रस्ट परभणी व आदित्य सेवाभाव संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार सोहळा आज इथे परभणीमध्ये पार पडला अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा आज सोहळा इथे झाला आणि गुणवंत विद्यार्थी होते समा समाजामध्ये ज्यांनी खूप मोठं काम केलं असे लोक होते ज्यांनी ज्या प्रशासनामध्ये काम केलं असे अधिकारी जे निवृत्त झाले सेवा नव्हतं असेही होते आणि वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारीसुद्धा इथे बोलून साहेबांनी आणि अंकुशनी आणि गुरवनी इथे सगळ्यांना एकत्रित केलं आणि फार चांगला असा एक कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता त्या माध्यमातून एक चांगला मेसेज समाजापर्यंत जाईल आणि समाजाला जे काही विषय दिले होते त्या विषयामध्ये सुद्धा एक चांगली चर्चा इथे झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील संत रविदासांच्याबद्दल असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज महात्मा फुले यांच्या जीवनकार्यावर खूप मोठं असं इथे विवेचन झालं तिचे चर्चा झाली आणि त्या दृष्टिकोनातून एक चांगला असा एक कार्यक्रम आयोजित का या संस्थेच्या मार्फत करण्यात आला ठिकाणी म्हणजे परभणी शहर या ठिकाणी मी आजपर्यंत पाच सहा कार्यक्रम घेतले तर हा एक राष्ट्रीय लेवलचा म्हण थोडक्यात म्हणा की महाराष्ट्र लेवलचा म्हणा तर महाराष्ट्रामध्ये बी रघुनाथ सभागृह परभणी या ठिकाणी आयोजन करण्याचं जे आम्ही जे काम केलं या ठिकाणी आणि समाजामध्ये अनेक शिक्षण साहित्यामध्ये लेखक आहेत पुन्हा सामाजिक कार्यामध्ये काम करणारे आहेत चळवळीमध्ये काम करणारे आहेत त्याचा कुठंतरी गुणगौरव झाला पाहिजे विद्यार्थ्याचा पण गुणगौरव झाला पाहिजे महिलांचा पण गुणगौरव झाला पाहिजे आणि महापुरुषांचे विचार सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजे त्या माध्यमातून म्हणून मग आमचे आज खामगाव म्हणून आमचे म्हणजे तुमचं कोणतं का बुलढाणा बुलढाणाना आमचे जे घुमरे साहेब आले आणि आमचे संजयजी खामकर आमच्या खांद्याला खांद्याला म्हणून काम करत आयल्यानगर परवास नाव परिवर्तन झालं त्या गावचं असे हे आमचे ज्येष्ठ साहेब आणि आमचे माधव लांडगे गुरु रविदास महाराज हे जे अमृतवाणी त्यांनी मराठीतून केली म्हणून त्यांचा पण गुणगौरव कुठंतरी करणं होतं म्हणून त्यांचा पण बोलवला अशा जवळजवळ आम्ही आज पंच्याहत्तर लोकांचा सन्मान इथं या ठिकाणी करून आणलेला आहे तर वेळोवेळी जे समाजकार्य करत असतात त्याचा कुठंतरी गुणगौरव झाला पाहिजे हे असं माझ्या मनामध्ये खंत होती म्हणून हा परभणी या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं मानस आम्ही जे ठेवलं होतं आणि ते समाजापुढं आज आम्ही आदर्श करून दाखवलं आहे हे वेळोवेळी आम्ही असं समाजाचे काम करत असतो मी नांदेड शहरामध्ये असतो राष्ट्रीय चर्मकार विकास महासंघाचा मी प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष मीच आहे आणि आदित्य सेवाभाव संस्था परभणी त्या संस्थेचा पण मी अध्यक्ष आहे त्या माध्यमातून आम्ही सोशल काम करत असतो मी माझ्या जीवनामध्ये आणि दुसरं सांगायचं मग उद्योजक पण आहे मी प्लॉटिंग क्षेत्रामध्ये आहे बिल्डर आहे छोट्या छोट्या व्यवहारातून आपण इथपर्यंत येऊन सुद्धा तरुणांना काय सांगायचं काय नशामुक्त राहिलं पाहिजे पहिली गोष्ट महापुरुषांचे पुस्तकं आवरात्र वाचलं पाहिजे त्याची नशा असली पाहिजे वाचनाची कारण जो माणूस वाचन केल्याशिवाय तो गुरुगुरत नाही तर महापुरुषांचे विचार डोक्यात घेतल्यानंतर वादविवाद कुठं निर्माण होणार नाहीत नुसती पी एच डी घेतली म्हणून तो माणूस मोठा होऊ शकत नाही माझ्या हिशोबानं त्याचं वाचन महत्त्वाचं असलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तथागत गौतम बुद्धांचे विचार महात्मा बसेश्वरांचे विचार तसेच गुरु रविदास महाराजांची जी अमृतवाणी आहे तुकाराम महाराजांची सुद्धा गाथा आहे ज्ञानेश्वरी पण आहे असे अनेक ग्रंथ मी माझ्या आयुष्यामध्ये वाचलेत रामायण महाभारतसुद्धा वाचलं पूर्ण पुन्हा वाल्मिकी रामायण वाचलं तुळशी रामायणसुद्धा वाचलं पण त्याच्याही पलीकडे आमचे गुरु रविदास महाराजांचे विचार जे श्रेष्ठ आहेत की ज्याच्यामध्ये कुठं चापुळशीपणा त्या ग्रंथामध्ये कुठं नाही आणि असे आज साडेसहाशे वर्षापूर्वी चर्मकार समाजामध्ये जरी गुरुदास महाराज जन्माला आले परंतु त्या काळामध्ये राजे महाराजे त्यांचे बावन शिष्य झाले त्या बावन एकही चर्मकारांचा <laughs> राजा नव्हता कारण त्या काळामध्ये मागासवर्गीय समाज आपला कुठला होता परंतु संत मीराबाईसुद्धा त्या काळात त्यांची शिष्या झाली राजा राजभोर आहे सिकंदर आहे सिकंदर लोधी आहे असे महापुरुषसुद्धा गुरुदास महाराजांचे शिष्य झाले म्हणून आम्ही गुरुदास महाराजांच्या विचाराला प्रेरणा घेऊन काम करत असतो आणि आम्ही स्वतःसुद्धा या परभणी शहरामध्ये येऊन मानस करण्याचं काम आहे की माझे दोन आहेत गुरव आणि गोपीचंद हे दोन जे कामं करतात या ठिकाणी अंकुश जोगदानसुद्धा मन लावून काम करतात त्यांच्या पाठीमागं मी सदा उभा आहे बघा तो तो परभणीला मला वाटते जो आठ नऊ वर्षापासून मी कार्यक्रम घेत असतो आणि आम्ही कोणाकोण वर्गणी घेत नाही एक रुपया कोणाकोण घेत नाही मनोभावी काम करतो तसं तुम्ही पत्रकार बांधवसुद्धा आपल्या घराचं कुटुंबाचं काम करत असताना नशापाणी कुठं करू नका कोणाची निंदा करू नका एकूण एकावर बातमी कुठं छापू नका कारण जमाना आता नीट राहिलेला नाही कारण पर आजपर्यंत किती पत्रकार देशोदला गेलेले आहेत म्हणून कोणावर विनाकारण काही म्हणजे गुन्हा काही घडू नये तो मी मार्गदर्शन केलं पाहिजे सगळ्या समाजाचं एवढंच बोलतो की माझे मी जे लांबले चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आदित्य सेवाबाई संस्था चर्मकार राष्ट्रीय चर्मकार विकास महासंघ ह्याच्या स्वयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी राज्यस्तरीय लेवलचा व समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी घेण्यात आला घेण्याचा मानस हा आहे की प्रत्येकजण समाजामध्ये काम करत असतो आणि त्याला काहीतरी आपली काम केल्याची पावती मिळावी त्याच्या पाठीवर शबासकीची थाप मिळावी या उद्देशाने हा आम्ही उपक्रम राबवला बरेच लोक समाजामध्ये काम करतात परंतु त्यापर्यंत तळागाळापर्यंत कुणीही पोहोचत नाही आणि त्याची कुठेही नोंद होत नाही त्याची आम्ही तळागाळा जाऊन घरोघरी जाऊन त्याची नोंद करून घेतली आणि या पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यामधून आम्ही प्रत्येकाची प्रस्ताव मागून निवड करून त्यांना या ठिकाणी समितीच्या वतीनं आमच्या समितीच्या अध्यक्षाच्या वतीनं आम्ही त्याला या ठिकाणी पुरस्कार केला आज आणि हाच आमचा मानस आहे की जे बी समाजामध्ये जडणघडणीमध्ये काम करत आहात आज पंच्याहत्तर लोकांना आम्ही पंच्याहत्तर नाही आज आम्ही पस्तीस लोकांना पुरस्कृत केलेलं आहे या पुरस्काराने सन्मान पुरस्काराने पस्तीस लोकांना पुरस्कृत केलं हां हां एकोणपंचाहत्तर पुरस्कार या ठिकाणी दिले होते आग। ट्रस्ट परभणी आदित्य सेवावाई संस्था आणि राष्ट्रीय चर्मकार विकास महासंघ यांच्या वतीने समाजातील कर्तृत्वांचा गुणगौरव सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला होता समाजामध्ये ज्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं त्याच्यामध्ये मग विशेष करून शैक्षणिक असेल आर्थिक असेल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असेल अशा सर्वांचा या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला खऱ्या अर्थाने समाजाला आणि ज्यांनी हे कार्य केलेलं आहे यांना प्रेरणा देणारा असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या सोहळ्याला खऱ्या अर्थाने विशेष मार्गदर्शन आणि मोठं सहकार्य केलं असे आमचे सामाजिक नेते माननीय हो। व्यंकटराव दुदांबे साहेब आणि यांना खऱ्या अर्थाने जी मोलाची साथ दिली युवा नेते जे माझ्याबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असं काम करतात गोपीचंद गुरव आणि अंकुश जोगदंड यांनी अतिशय नियोजनबद्ध हा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न केला या सर्वांचं मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो आणि समाजाला एक आदर्श गुणगौरव सोहळा हा आपण या ठिकाणी घडवून आणला आणि एक वेगळा संदेश दिला याचा निश्चितपणे महाराष्ट्रातील सर्वांना या ठिकाणी आदर्श घ्यावा असा हा गुणगौरव सोहळा संपन्न करण्यामध्ये ज्या ज्या बांधवांनी आणि ज्या ज्या या ठिकाणी संस्थांनी या ठिकाणी योगदान दिलं असं सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ज्यांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांना या ठिकाणी मोठी जबाबदारी पुढच्या काळामध्ये त्यांच्यावर येऊन ठेवलेली आहे त्यांनी समाजकार्यात आपल्या कुटुंबापर्यंत समाज बांधवापर्यंत जाऊन आपला समाज, समाज विकासाच्या दिशेने कशा पद्धतीने घेऊन जाता येईल याचं आपण योगदान द्यावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो धन्यवाद